ऐका आवाज.
ओ आजी, ओ मावशी, ए बाई, इकडे ये.
बोल ग माय, काय पाहिजे तुला? काय घ्यायचंय तुला?
काय दाखव बरं.
बघ. माझ्याकडे गंगावन हाय, कुंकू हाय, कंगवा हाय, टिकली हाय, चंद्रकोर हाय. लावायची तुला?
दाखव. केवढ्याला दिलं ही?
ती 10 रुपयाला आहे.
काय सांगते बाई, 10 रुपये, 5 रुपयाचं नाही तर 10 सांगायली.
10 रुपये. अहो ताई, अक्का बाई, गोल आहे. तुम्ही गेला का तुम्हाला 20 रुपयाला भेटते. इथं माझ्याकडे 10 रुपयालाच आहे की.
ही माळा केवढ्याला दिला, काळी मोत?
ती फक्त 100 रुपयाला आहे. घ्या घ्यावं, आज भवानी झाली नाही.
ही पण महागच सांगायली. आणि ही गंगावन, गंगावन?
घ्यावं बाई. गंगावन 100 रुपयाला देते, घ्या.
100 रुपयाला देते का?
150 रुपयाचं. घ्या, धरा सगळं.
बाई, तुझं लेकरू कुठं गेलं ग?
माझं लेकरू झोपवलंय माय.
दिवसभर तुला उन्हातान्हात काम करावं लागत असेल का नाही?
बघ की, बघ ना माय, हे घे बघ, हे लय भारी आहे, लय चांगलं आहे. लक्ष्मी हार.
कितीला आहे?
लक्ष्मी सारखी दिसतील रे माय.
लक्ष्मी सारखी दिसेल का?
हा, लक्ष्मी सारखी दिसतील माय, घे.
घेऊ का? ही कितीला दिला?
हा बघ, कुंकू घे जरा, नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावावं माय. काय ग फॅशन तुझी.
अगं, मी टिकली लावली का?
जरा एवढं कुंकू लावावं, भांगात भरावं.
बस ते, बाकीचं बोलू नको जास्त. लय संस्कार शिकविते मला. ही कुंकाची डबी कितीला दिली?
बाई, माझं सांगायचं काम आहे ग माय.
चांगलं सांगतीस ग तू.
सिंदूर लाव जरा, जरा भांग भरावं जरा.
बरं, ही कितीला दिलं?
कुंकू लावावं. ते 15 रुपयाला घ्या.
15
घ्या. जरा तुमच्या लेकराला घ्या हे. छान आहे का?
हा, छान आहे, छान आणलंस बघ सगळं.
घ्या, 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 पैसे काढा, द्या जरा.
मस्त आहे सगळं. जुन्या काळातलं सगळं जुन्या काळातलं आहे बघ ही.
माझं लेकरू झोपलंय माय.
मस्त आहे.
झोपले माझं लेकरू माय.
गजरा केवढ्याला दिलाय?
गजरा घ्या, 20 रुपयाला देते आता.
20 रुपयाला देते का?
घ्या.
छान आहे. का छान आहे बघा गजरा.
घ्या, धरा हातात धरा जरा. हे धरा आता जरा.
ठीक आहे.
हे घ्या.
बरं, ठीक आहे.
धरा की जरा.
एवढं पण मलाच का?
हा.
मला?
नाही हो, नाही हे मला इकायचंय हो तिकडं.
मला वाटलं मला दिलं काही. बरं बरं, ठीक आहे.
हा.
बघा हो, ओ काकू, कोणतं छान आहे बघा ना.
ऐकायचं. घ्या की. घ्या की मावशी, तुम्ही पण घ्या की जरा.
छान आहे का?
ए माय, घे की ग तू पण काहीतरी ग माय.
ऐक की, ज्वारी, अगं ऐक ना, ज्वारी का गहू? ज्वारी का गहू घेते? नाही फेडीत ग मी, तुझ्यासारख्या मला सुना आहेत की ग.
गरीबाची साडी, एखादी साडी दे की.
सासू आहे अगं नको, माझ्या सासूबाई घरी मारतील मला.
तू किती छान साडी घातली. साडी दे ग माय, दे ग.
बरं ऐका ना आजी, मावशी, काकू.
काय म्हणता हो, मला काहीतरी एक शब्द बोला.
ज्वारी ज्वारी घेताव का गहू? पैशाचे उद्या आमच्याकडे पहिल्यापासून ज्वारी गहू.
पैसे घेता हो, पैसे लेकराला.
अहो, ज्वारी गहू आहे की तुझा बोचका ते वरी.
लेकराला बिस्किट न्यायचंय हो, पैसे द्या की.
बरं, ठीक आहे. काही पैसे देते, काही ज्वारी गहू देते का नाही हो काकू?
हो.
माझी सासू तिकडे बसली, मारीन बाई मला, काय सांगा हो.
सांगा की वसन बाईला जरा एखादं लुगडं द्या म्हणून हो. जरा फाटलंय लुगडं जरा माझं.
सासूबाई माझ्या बसल्या आता ग, दे, जाऊ दे. ती ज्वारी गहू पण देता येत नाही.
बरं दे. बरं, हा, ठीक हो, ठीक आहे, द्या.
पैसे ती गपचूप नवऱ्याच्या देईल नवरा मला बदा बदा मारील अजून.
द्या, माझं लेकरू झोपलंय, हो. लेकराला झोपवले माय तिथं, तिथं झोक्याला झाडाला बांधलंय झोका. तिथं झोपवले जरा, झोळी बांधली हा.
झाडाला झोका बांधलाय का? किती महिन्याचं आहे?
6 महिन्याचं.
1.25 महिन्याचं आहे. आणि 1.25 महिन्यात तू बाहेर फिरायला निघाली?
काय करू, पोटासाठी.
बाई.
गरिबी परिस्थिती आहे हो.
नाही, बस ग बाई, बस. तुला मी चहा दूध बनवते, बस बस.
बस बस, थकून आली माय, लय थकून आली घे माय एकदम. बस, माझ्या सासू सारखी आहेस की तू, आई सारखी, आई सारखी आहेस माझ्या. लय घाम आला गे बाई तुला. हं? घाम आला. पाणी आणते तुला, चहा करते मी.
ह्याच्यातलं काय घ्यायचंय माय तुम्हाला?
आता तुझं सगळंच घेते बघ आता मी. तुझी परिस्थिती बघून का मी सगळंच घ्यायला लागले.
माय तुला लय केस लहान लहान आहेत. हो की, लावल्यावर लहान
ठीक आहे, सगळं घेते, केवढ्यात द्यायचंय ते दे. तुझी परिस्थिती बघून मी सगळं घ्यायला लागले ही बघ.
घ्या सगळं.
सगळं घेऊ का सगळं?
घ्या, घ्या,
बघा ना, ही जी लहान लेकर.
ए सुया घे, बिब्या घे, इकडे ये ग, मला बी घ्यायचंय ग.
व्हिडिओ चालू आहे.
ती मुद्दाम म्हणायली.
हा. हे सगळं किती दिला तिला?
हा, हायता की, हायता.
अगं ती करणी केल्यास बिबे लागते तर नाव काकू. करणी केली काय?
माय करणी बिरणी काय म्हणून नाही हो.
अगं बाई, माझ्यावर केली ग, काय सांगू, जळणारी भरपूर आहेत माझ्यावर. करणी केली ती बिबा लागतो, बिबा मला करणी केलेली आहे माहितीये का?
असते माय.
बरं झालं आलीस तू, बिबे महत्वाचे आहेत. आणलं सगळं, सगळंच घेते.
बिबे आता उद्या घेऊन येते, आता संपले तर आणले होते, संपले तर.
बरं, चालतंय. चहा?
हाय तर होते, संपले तर उद्या घेऊन येते.
काय गं माय, तू चहा घेते का काय घेते आजी सांग.
मला चहा बनवा.
बरं ठीक आहे, जरी सगळं घेते, पैसे आणते मी.
चांगलं बनव माय. घरी काळा चहा घेते माय जरा.
अगं ये की ग इकडे ये, सुया बिबेवाली काय आहे ग तुझं तिकडच?
आले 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 आले.
मला ही सासू माझी वाट बघती आणि मला पुन्हा तुला काय घेऊ देत नाही. तुला चोरून घ्यायचं म्हणलं तर इथंच बसलीस.
पैसे ते देते तुला मी.
येते मावशी, येते, आले आले.
नंतर जा तिकडं. काय बस झालं.
बंद करा.